Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
प्राप्त माहितीनुसार फिर्यादी नामे शेख नदीम शेख नबी, वय वर्ष 35 वर्ष, राहणार बटवाडी बाळापूर, व्यवसाय ट्रक मालक यांनी पोलीस स्टेशन बाळापूर येथे जबानी रिपोर्ट दिला की त्यांची टाटा 407 गाडी MH 27 X 1894 ही असून रात्री दरम्यान बाळापूर बसस्थानक परिसरात उभी करीत असता त्याच अनुषंगाने दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी त्यांनी गाडीची पाहणी केली असताना त्यांना त्याचे गाडीचे मागील बाजूचे MRF कंपनीचे दोन टायर किंमत 30,000 रुपये दिसून आले नाही. वरून त्यांनी आजूबाजूला शोध घेतला असता मिळून आले नाही. त्यांनी पोलीस स्टेशन बाळापूर येथे जबानी रिपोर्ट दिला असून पोलीस स्टेशन बाळापूर येथे अपक्रमांक 110/24 कलम 379 भांदवीचा अज्ञात इसमाविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच बाळापूर पोलीस स्टेशन माहिती मिळाली की सदर टायर हे गाडी क्रमांक टाटा 407 M तपासादरम्यान पोलीस स्टेशन बाळापूर येथील ठाणेदार श्री अनिल जुमळे H 11 T 2564ला लागलेले दिसून आले. तरी त्यांनी पोलीस स्टाफ पथक नेमून सदर गाडीचा बटवाडी भागात शोध घेतला असताना सदर गाडी मिळून आली. सदर गाडी मालक नामे सय्यद अहमद सय्यद अजगर, वय 22 वर्ष, राहणार कागजीपुरा बाळापूर याला विचारपूस केली असताना त्याने प्रथम उडवा उडवीची उत्तरे दिली. तर सदर ठिकाणी फिर्यादी यांना बोलावून टायरची पाहणी केली असता त्यांनी त्यांचे टायर ओळखल्यावरून नमूद ट्रक मालक यास विचारपूस केली असताना सदर टायर हे त्याला अक्षय सुरेश मोरे, वय 20 वर्ष, राहणार गाजीपूर बाळापूर यांनी दिले आहे. वरून अक्षय मोरे यास ताब्यात घेतले असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली व एक महिना अगोदर सुद्धा सदर घटनास्थळावरून शेख रईस शेख वाहेद, राहणार बाळापूर यांच्या गाडीचे अपोलो कंपनीचे दोन टायर, ज्यांची किंमत 40,000 रुपये होती, चोरी केले व ते सुद्धा ट्रक मालकास विकले आहे. तसेच सदर गाडीची पाहणी केली असताना चोरी केलेले टायर सुद्धा मागील बाजूस लावलेले दिसून आले. यावरून दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन चार टायर ज्यांची किंमत 70,000 रुपये व गाडी टाटा 407 क्रमांक MH 11 T 2564 किंमत 2 लाख रुपये असा एकूण 2,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोकुल राज यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अनिल जुमळे, पोलीस उपनिरीक्षक Shrimati Varsha Rathod, police head constable Gopal Thakur, Anant Surwade, निखिल सूर्यवंशी, सुरेश भारसाकळे, योगेश सुगंधी, प्रवीण अवसार, अक्षय देशमुख व सुधाकर वानखडे यांनी केली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.